रामकृष्ण हरी मंडळी, मी चालले होते मंदिरामध्ये. पहाटे 5 वाजता आम्ही महादेवाच्या दर्शनाला गेलो. अगदी अंधार होता आणि आम्ही दोघी निघालो दर्शनाला. आणि आज तर मग 4 वाजल्यापासूनच मंदिरात खूप गर्दी होती. आम्ही 5 वाजता जाऊनसुद्धा आम्हाला 3 बाऱ्या भरल्या होत्या महादेवाच्या दर्शनाला. तर इथे माऊली मंदिर सुरू होतं. मी काही जास्त व्हिडिओ घेतला नाही. मेनच जाताना एंट्री गर्दीसुद्धा खूप होती. आणि रांगेमध्ये छोट्या छोट्या वारकरी भजन गात होत्या, तर त्यांचा थोडासा क्लिप घेतला मी. आणि लाईनीमध्ये कसा वेळ गेला कळलाच नाही, कारण की ह्या खूप सुंदर भजन करत होत्या. कंटिन्यू चालू होतं त्यांचं, तिथून स्टार्ट झाला तिथपासून आणि नंतर इथपर्यंत लाईन. आतमध्ये तर मोबाईल नो अलाउड आणि मी काढलासुद्धा नाही मोबाईल, कारण की देव महत्त्वाचं. फक्त साईडचं बाहेरून घेतलं. त्यानंतर बरोबर 7 वाजले आम्हाला पूर्ण बाहेर पडेपर्यंत. मग आम्ही एक प्रदक्षिणा केली. त्यानंतर फिरून बाहेर एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे अभिषेक केला. पुन्हा आजमवृक्ष जो आहे त्याच्या पाया पडायला गेलो आतमध्ये आम्ही. आणि तिथं तर गर्दी आहेतच, सगळीकडेच गर्दी आहे. माऊली मंदिरामध्ये सुद्धा लाईनला गर्दी होती, सगळीकडे गर्दी आहे आज माऊली मंदिरमध्ये. पण इथं आल्याशिवाय एकदम शांत वातावरण आणि मस्त प्रसन्न वाटतं आणि तुम्हाला सुद्धा दर्शन होईल म्हणून थोडंसं माऊली मंदिराची थोडीशी झलक. आणि नंतर मग आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो इथे, वहिनी आणि मी. जवळजवळ 7:15 झाले होते आणि ह्या लाईनीला आम्हाला जवळजवळ 15-20 मिनटं गेले, कारण की इथे गर्दी जास्त नव्हती माऊली मंदिरामध्ये. त्यानंतर घरी आले. त्यानंतर देवाची सुद्धा छान पूजा झाली माझ्याकडून. पटपट सगळं आवरलं, कारण की स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे सगळा वेळ देवाला आणि फुलं अभिषेक सर्व करून झालं. म्हणजे देवाची जस्ट आंघोळ घातली गरम कोमट पाण्याने, देव पूर्ण घासले. पुन्हा देव परवाच देव एकादशीला क्लीन केले होते, पुन्हा आजसुद्धा व्यवस्थित शिवरात्रीच्या निमित्ताने पुन्हा देव छान सजवले फुलांनी. अजून फुलं यायची आहेत मंदिरातून. आणि छान असं पूजा झाली आणि नंतर मग बाहेर रांगोळी काढली. मला शंभूंची रांगोळी काढायची होती, पण ब्लॅक कलर नव्हता माझ्याकडे, त्यामुळं नॉर्मल अशी काढली. ठीक आहे म्हणलं, चालून जाईल. त्यानंतर संध्याकाळी आम्ही जे डेली आम्ही महादेवाला पाणी घालायला जातो त्या मंदिरात गेलो, तर इथे पूर्ण सजावट केली होती फुलांनी, त्यामुळं पाणी घालू शकत नव्हतो. त्यामुळं इथे एक छोटासा क्लिप घेतला मी. खूप गर्दी होती, त्यातून हा व्हिडिओ काढला दर्शनासाठी आणि एक आठवण. त्यानंतर आम्ही घरी महादेवाची पिंड असल्यामुळे घरच्या घरी अभिषेक पूर्ण केलं आणि रुद्राक्षाचं पाणी अगदी सगळ्यांनी घरातल्यांनी सर्वांनी एकेकाने अभिषेक केला. त्यानंतर छान अशी पूजा केली. देवाला गोड नैवेद्य दाखवला आणि हे पंचामृत आहे जे डब्यामध्ये आहे ते. आणि छान झाली पूजा, आरती. सगळ्यांनी पूजेला सुद्धा आले होते घरातले. महादेवाला जे जे आवडतं ते सर्व अर्पण केलं. आजचा दिवस खूप भारी गेला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.